शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, हिंगोलीतील कृषी उत्पन्न बाजार समितीतील मोंढा राहणार 9 दिवस बंद, हळदीची आवक वाढली. पुढली मोठी बातमी निघते, अर्थसंकल्पात शेतीसाठी 1.52 लाख कोटींची तरतूद, किसान क्रेडिट कार्डबाबत मोठी घोषणा. पुढली मोठी बातमी निघते, बँका पीक कर्ज देण्यात अडथळे आणतात म्हणून शेतकरी सावकाराच्या दारात, जयंत पाटील यांची टीका. पुढली मोठी बातमी निघते, राज्यात 91% पेरण्या पूर्ण, सोयाबीन वाढले तर कापसाचे क्षेत्र घटले. पुढली मोठी बातमी निघते, शेतीला मिळणार दिवसा वीज पुरवठा, राज्य सरकारचा मोठा निर्णय. पुढली मोठी बातमी निघते, अतिवृष्टीमुळे शेतीच्या झालेल्या नुकसानीचे पंचनामे करा, राज्य सरकारचे आदेश. पुढली मोठी बातमी निघते, पंतप्रधान शेतकरी सन्मान योजने खाते अपडेटच्या नावाखाली शेतकऱ्यांची होती फसवणूक, शेतकऱ्यांनो काळजी घ्या. पुढली मोठी बातमी निघते, छत्रपती संभाजीनगर जिल्हा बँकेने घेतला व्याज माफीचा ठराव, शेतकऱ्यांना दिलासा. पुढली मोठी बातमी निघते, आजची संकष्ट चतुर्थी पावली, शेतकऱ्यांच्या खात्यावरती नुकसान भरपाई जमा, eKYC करण्याची शेवटची तारीख 25 जुलै 2024. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.